हाय गाईज, तुम्हाला आठवतोय का तो Catch? पंचवीस ऑक्टोबरला ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वन डे मॅचमध्ये बॉल खाली होता आपला Shreyas Iyer आणि काय Catch घेतला यार. त्याने बॅकवर्ड पॉईंटवरून मागे धावत जाऊन ॲलेक्स कॅरीला आउट केलं. It was a super human effort. आपण सगळे त्यावेळी खुश होतो, टीम इंडियाच्या विनिंगचं सेलिब्रेशन करत होतो. पण ज्या विजयाचे आपण सेलिब्रेशन करत होतो त्याचवेळी पडद्यामागे एक शॉकिंग आणि जीवघेणी मेडिकल इमर्जन्सी सुरू होती. श्रेयस Catch घेताना इंजर्ड झाला, मैदानाबाहेर गेला. जी दुखापत आपल्याला नॉर्मल वाटली ती ॲक्च्युली किती सिरियस होती हे तुम्हाला ऐकून धक्का बसेल. एका बेस्ट कॅचची किंमत श्रेयसला जवळजवळ जीव गमावून चुकवावी लागली असती. आज आपण या इंजुरी मागचे पाच सर्वात शॉकिंग खुलासे पाहणार आहोत. Let's start. तर खुलासा नंबर वन, ही फक्त बरगड्यांना लागलेली साधी इंजुरी नव्हती, ही होती स्प्लिनिक रप्चर, म्हणजेच त्याची स्प्लीन फाटली होती आणि this is a life threatening situation. यामुळे श्रेयसच्या बॉडीमध्ये गंभीर इंटरनल ब्लिडिंग सुरू झालं होतं. त्याची परिस्थिती इतकी क्रिटिकल झाली की त्याचे बॉडी व्हायटल्स आणि ब्लड प्रेशर धोकादायक लेवलला खाली आले होते. त्याला लगेचच सिडनीच्या हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये ॲडमिट केलं होतं. सोर्सेसच्या माहितीनुसार ही सिच्युएशन टच अँड गो होती, म्हणजे आपला प्लेयर सिरियस डेंजरमध्ये होता. बी सी सी आयच्या मेडिकल टीमने दाखवलेल्या तत्परतेमुळे पुढचा अनर्थ टळला. खुलासा नंबर दोन, आणि ही सर्वात मोठी आयरनी आहे. ज्या कॅचसाठी त्याचं जगभर कौतुक झालं तोच Catch त्याच्यासाठी जीवघेणे ठरला. तो मोमेंट आठवा जेव्हा तो बॅकवर्ड पॉईंटवरून मागे धावला आणि त्याने ती फुल लेंथ डाईव्ह मारली. Catch कंप्लीट केल्यानंतर जमिनीवर पडण्याचा तो इम्पॅक्ट होता. जी धडक बसली त्यामुळेच त्याच्या शरीराला आतल्या बाजूने जी गंभीर दुखापत पोचली होती, ज्याला आपण Catch ऑफ the series किंवा त्याच्या करिअरमधली बेस्ट Catch म्हणत होतो, त्याच ॲक्शनमुळे त्याचा जीव धोक्यात आलाय. अनबिलिव्हेबल. खुलासा नंबर तीन, मॅचचं काय झालं? ती मॅच तर आपण इझिली जिंकलो. रोहित शर्माचं शतक, विराटची फिफ्टी यामुळे सगळ्या फॅन्सचं लक्ष विजयाच्या सेलिब्रेशनवर होतं आणि श्रेयसच्या इंजुरीच्या सिरियसनेसकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही. फॅन्सला कल्पनाच नव्हती की पडद्यामागं काय सुरू आहे. एकीकडे टीम इंडिया विक्टरी सेलिब्रेशन करत होती तर दुसरीकडे आपला एक टॉप प्लेअर ड्रेसिंग रूममध्ये गंभीर अवस्थेत होता आणि त्याला हॉस्पिटलला नेण्याची तयारी सुरू होती. मॅनेजमेंटसाठी हा खूप टेन्शनचा मोमेंट होता. खुलासा नंबर चार, पण हे स्प्लीन रप्चर प्रकरण इतकं डेंजरस का असतं? स्प्लीन हा आपल्या पोटाच्या वरच्या बाजूला असलेला एक मुठीच्या आकारा एवढा सॉफ्ट अवयव आहे. बेसिकली हा रक्ताचा फिल्टर आहे, पण तो फुटला किंवा त्याला इजा झाली तर सिव्हिअर इंटरनल ब्लिडिंग सुरू होतं.
हे वेळेवर ट्रीटमेंट न मिळाल्यास जीवघेणे ठरू शकतं. या ब्लिडिंगमुळे इन्फेक्शनचा धोका पण असतो. त्यामुळेच अय्यरला अनेक दिवस डॉक्टरांच्या कडक निरीक्षणाखाली ठेवलं जाणार आहे. बी सी सी आयने सुद्धा त्याला लॅसरेशन असं कन्फर्म केलंय. टीम इंडियासाठी हा एक मेजर ब्लो आहे. Shreyas Iyer हा फक्त एक प्लेअर नाहीये, तो टीममधल्या फळीचा बॅकबोन आहे. स्पेशली नंबर चारवर तो नसल्यामुळे टीममध्ये किती मोठी गॅप क्रिएट होईल हे त्याचे स्टॅट्स बघा. वर्ल्ड कपमध्ये पाचशेपेक्षा जास्त रन्स, रणजीमध्ये एकोणसत्तरची ॲव्हरेज, विजय हजारेमध्ये तीनशे पंचवीसची अविश्वसनीय ॲव्हरेज. रोहित आणि विराट नंतर त्याला फ्युचर लीडर म्हणून पाहिलं जाते. या गंभीर दुखापतीमुळे नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या साऊथ आफ्रिका सिरीजमध्ये त्याचा सहभाग जवळपास अनिश्चित झाला आहे. सो गाईज, एका क्षणात मिळवलेलं स्पोर्ट्समधलं यश किती मोठे आणि लपलेलं धोकं घेऊन येतं याचं Shreyas Iyer हे भयावह एक्झाम्पल आहे. एका ब्रिलियंट कॅचची किंमत त्याला जवळजवळ जीव गमावून चुकवावी लागली असती. आपण सगळे प्रे करूयात की Shreyas Iyer लवकरात लवकर आणि कम्प्लीट रिकवर होऊन मैदानात परत येईल. We need him. आणि तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या क्रिकेट फॅन्स मित्रासोबत शेअर करा. Get well soon Shreyas Iyer असं कमेंट करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.